खऱ्या निरागस सभासदाची खरी व्यथा त्यांनी मांडली. याच्यात कोणतंही राजकारण नाही किंवा काही नाही आहे, निस्पृह मत मांडलं त्यांनी त्यांचं. धन्यवाद. सभेचे अध्यक्ष, कारखान्याचे चेअरमन गायकर साहेब, त्यांचं सर्व संचालक मंडळ, ज्येष्ठ नेते, शेतकरी चळवळीसाठी आयुष्य घातलेले आदरणीय सावंतसाहेब, माजी आमदार वैभव भाऊ, जिल्हा बँकेचे संचालक अमितजी भांगरे आणि सर्व उपस्थित सभासद बंधू आणि भगिनी, कारखान्याचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग, आपल्या सगळ्यांच्या भावना एकच, कारखाना पहिला ऊस गाळपासाठी टिकला पाहिजे. आणि दुसरा प्रश्न गायकर साहेब एकच दिसतोय का आम्हाला भाव मिळाला पाहिजे. आता हे दोन प्रश्न घेऊन आपण निघालोय. प्रत्येक वर्षीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपण व्यवस्थापन म्हणून सभासदांसमोर सातत्याने एकच भूमिका मांडतो का आपल्याकडे ऊस कमी आहे आणि गाळप कमी होतं, तोटे वाढत आहेत आणि मग भाव देता येत नाही, कर्ज वाढतंय, इकडून तिकडून आम्ही पैसे उपलब्ध करतो आणि कारखाना चालवतोय. कोणत्याही कुटुंबाच्या जीवनात, संस्थेच्या जीवनात, समाजाच्या जीवनात, देशाच्या जीवनामध्ये असे प्रसंग कमी जास्त होऊ शकतात. एखाद 2 वर्ष 3 वर्ष झालं, परत एखाद 2 वर्षांनी उभारी घेतो प्रपंच. एखाद 2 वर्षांनी समजा देश पारतंत्र्यात होता, स्वातंत्र्य झाला, उभारी घेतली. 91 नंतर मुक्त अर्थव्यवस्थेचं वारं वाहिलं आणि एकदम बदल पाहिला आपण पुढच्या 10 वर्षामध्ये. पण आपलं 25-30 वर्ष सातत्याने एकच रडगाणं गाऊन आपल्याला भागणार नाही. याच्यामध्ये काहीतरी आपण मार्ग सांगितला पाहिजे आणि त्या मार्गाने आपण जायची तयारी ठेवली पाहिजे. मला वाटतं अनेक वेळा बोलून झालं, आम्ही कारखान्याच्या सभेत बोललो असेल, मी बाहेर पण बोललो असेल. कारखाना आपल्याला चालवायचा आहे तर मग तो कसा चालणार बाबा? तो तुम्ही म्हटले क्रशिंग क्षमताचं मागच्या वेळेला मी उहापोह केला, आता मी बोलणार नाही त्याच्यावर. गरज नसताना तुम्ही वाढवली ना, 2500 चालत नव्हता, तुम्ही 3500 करून टाकला, 38 कोटी रुपये कर्ज केलं त्याच्यावर. तिथून पुढंच खरं पर्वतराव कारखान्याला घरघर लागलेली.
तो 38 कोटी आणि त्याचा तो जो खर्च वाढला त्याच्यानंतर तुम्ही तो वाचवण्यासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्नच केले नाही, असं सभासद म्हणून तुमच्या समोर मांडतो. चुकीचं असेल माझं कदाचित. आपण सगळे सार्वत्रिक भावना आपली काय आहे सर्व सभासदांची, कामगारांची, का तो वाचला पाहिजे, ती कामधेनू आहे आणि ती वाचली पाहिजे. परक्याच्या हातात गेल्यावर आपले हाल होतात, आपले पूर्वीचा अनुभव आहे आपला, पण वाचला पाहिजे. पण म्हणजे भावनेच्या आरी जाऊन वाचेल का? कुटुंबातले सगळे सदस्य म्हणले, सभासद म्हणले वाचला पाहिजे, काबाड कष्ट करतायत कुटुंबातले लोक, इथे सभासद ऊस पिकवतायत, कामगार काम करतोय, रात्रंदिवस पगार न घेता काम करतोय, तरी पण आम्ही सातत्याने तोट्यात चालतोय. तर कुठंतरी कारभाऱ्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे, असं प्रकारची स्थिती पुढे येते. आणि म्हणून आपण याच्यात बघतोय की दिवसेंदिवस तोटा वाढत चाललाय. गायकर साहेब, मागच्या सभेमध्ये मी म्हटलो का 94 कोटी रुपये निवडणुकीचं वर्ष आहे म्हणून NCDCने आपल्याला दिले, परंतु पुढच्या वर्षी तुम्हाला पुन्हा 100 कोटी रुपये चालवायला लागणार आहेत, ते तुम्हाला कोण देणार आहे? हा माझा प्रश्न होता, त्याचं फक्त उत्तर देऊन पुढे जातो मी. ते 100 कोटी मागच्या वेळेला तुम्ही 85 का 84 कोटी रुपये प्री सीजनल लोन आणलं होतं. संगमनेर कारखाना 10 लाख मेट्रिक टनाचं गाळप करतो, त्याला 70 कोटी रुपये प्री सीजनल पूर्व हंगामी कर्ज, ज्याला म्हणतो हंगाम चालू करताना कर्ज घ्यायचं आहे, ते हंगाम संपताना त्याची परतफेड करून टाकायची. संगमनेर कारखान्याचा हा जो वार्षिक अहवाल निघतो त्या अहवालामध्ये पूर्व हंगामी कर्जाची नोंदच नसते. वैभव भाऊ, त्याचं कारण असं आहे की घेतलेलं कर्ज ते फेब्रुवारीमध्ये संपलेलं असतं, मार्चमध्ये अहवालात ते येतच नाही, संपून जातं, त्याच्यामुळं ते येतच नाही. म्हणजे त्या आर्थिक वर्षामध्ये ते आपण जसं क्रॉप लोन घेतो आणि पीक निघाल्यावर ते फेडून टाकतो, तशा प्रकारचं पूर्व हंगामी कर्ज फेडून टाकायला पाहिजे. प्रकाशराव, तुम्ही कारखान्याचे व्हाईस चेअरमन होतात. 4 लाख मेट्रिक टनाचं गाळप करणाऱ्या कारखान्याला प्री सीजनल लोन किती मिळायला पाहिजे? 700 रुपये मेट्रिक टन यांच्या जिल्हा बँकेचा नियम आहे, 700 रुपये मेट्रिक टन. 4 लाख मेट्रिक टनाला किती पैसे? 28-30 कोटी रुपये. 30 कोटी रुपये तोडणी वाहतूक, यांचं काय मेंटेनन्स आतमध्ये चालतोय त्याचं एक 4-5 कोटी <clears throat> धरले आपण, तर एवढ्यामध्ये साधारण 35 कोटीमध्ये कारखाना सुरू व्हायला पाहिजे. तोडणी वाहतूक देऊन त्यांना त्या टोळ्यांना एंगेज करून आतले सगळं वाहतूक व्यापाऱ्यांचं देणं देऊन आपल्याला 30-35 कोटीमध्ये कारखाना सुरू होतो कोणताही. मी 2 कारखान्यांचा प्रशासक होतो, माझा पण थोडासा अनुभव. 35 कोटीमध्ये चालू होतो. आपण ह्या वर्षी 144 कोटी रुपये घेतलं. प्री सीजनल कधी मिळतं? हंगाम बंद झाला, जूनमध्ये हंगाम समजा मेमध्ये हंगाम संपला, एप्रिलमध्ये संपतो, आपल्याकडे मार्चमध्ये संपतो, पण साधारण मेमध्ये जरी संपला, ऊस जास्त असला तर जून जुलैमध्ये पूर्व हंगामी कर्ज जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा राज्य सहकारी बँक देते. परंतु ह्या वर्षी पूर्व हंगामी कर्ज हे आपल्याला मार्च एप्रिलमध्येच दिलं आणि ते हे सगळे पॅरामीटर्स तोडून, नाबार्डचे सगळे नियम तोडून, रिझर्व्ह बँकेचे सगळे नियम तोडून जिल्हा मध्यवर्ती बँकेने 144 कोटी रुपये, आपल्या कारखान्याची किंमत जर विकायला काढला तर 100 कोटी रुपये भरेल. चालू करायला पहिल्यांदा कर्ज मिळालं 144 कोटी रुपये. ते चालू करायचं कर्ज घेतलं एप्रिलमध्ये, कारखाना बंद झाल्यावर बरोबर ताबडतोबीनं. त्याच्यानंतर तुम्ही आता पुन्हा खरा चालू करायच्या वेळेला पुन्हा म्हणताय आता आमच्याकडं पैसे नाही आहेत. 20 कोटी रुपये पुन्हा आपण <clears throat> मला वाटतं निर्माण होणाऱ्या इथेनॉलवर मध्यम मुदत 5 वर्षाच्या परतफेडीचे 20 कोटी रुपये आणले तुम्ही आत्ता. तुम्ही म्हटले अजितदादांनी फोन केला, म्हणजे अजितदादांनी सरकारने आपल्याला अनुदान दिलं नाही. निर्माण होणारं इथेनॉल आता तो कुठं जॉब वर्कवर चालवायला दिलाय, त्याच्यात इथेनॉल तयार होतोय का नाही मला माहीत नाही, रेक्टिफाईड स्पिरिटच तयार होतंय याच्यामध्ये दिसतंय. मग त्याच्यावर आपण 20 कोटी रुपये आणले आणि त्याची परतफेड 5 वर्षाची आहे पुढची, म्हणजे हे 20 कोटी 144 आणि 20 झाले 164. काही पतसंस्थांचं कर्ज 10-12 कोटी रुपये संचालकांचं ते कारखान्याकडे आणलंय, म्हणजे 175 कोटी. त्याच्यावर भागलेलं नाही आपलं. त्या इथेनॉलवाल्याकडून, रेक्टिफाईड स्पिरिटवाल्याकडून परत 5-10 कोटी रुपये आणले. आमची IQ माहिती आहे आमची. साखरेवाल्यांकडून काही आणले, त्यांच्याबरोबर करार केलेत. तो करार व्यापारी कधी करतो? ज्या वेळेला त्याला 2 पैसे मिळतील, पुढं ज्या वेळेला भाव वाढतील पण त्याला आता कमी दरात मिळतोय, तर तो तुम्हाला पैसे देतो आणि एंगेज करून ठेवतो तुम्हाला. तर ते एंगेज करून ठेवलं त्याचे 10-15 कोटी रुपये. 185 ते 190 कोटी अजून कुठून आणले असतील तर त्याचा तपशील आम्हाला माहीत नाही. असं साधारण 200 कोटीपर्यंतचं कर्ज एक हंगाम चालू करायला आपल्याला लागतं. असं जर चाललं, असे जर पद्धतीनं आपला कारखाना जर चालला आणि आपण खाली उठून दरवर्षी वर्षातून एकदा घेऊन आणि म्हणत राहिलो की चाललं पाहिजे बुवा, चाललं पाहिजे बुवा, तर हे असं चालणार नाही. याच्यामध्ये दुरुस्ती व्हायला पाहिजे. हा जे हे कर्ज का घ्यावं लागतं याचा तपशील समजून घेतला पाहिजे. त्याच्यामध्ये काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या केल्या पाहिजे. देश आर्थिक अडचणीत होता आपला. 91 साली सोनं गहाण ठेवलं तरी देशाची आर्थिक व्यवस्था टिकत नव्हती. मनमोहन सिंगांनी उदारीकरणाचा आणि ती भूमिका बजावली, देश पुन्हा स्थिर झाला. आता आपण गेली 35-40 वर्ष बघतोय. त्या कारखान्याचं एकदम राज्यातले कारखाने अडचणीत आहेत आणि म्हणून आमचा पण अडचणीत चालला असं म्हणून कसं काय चालेल? मग अजितदादाजी तर चेअरमन आहेत त्याचे माळेगावचे, त्यांनी 3700 रुपये भाव दिला, आता जाहीर केला 3700 रुपये मेट्रिक टन आणि आमचा 2700 रुपये मेट्रिक टन. बारामतीतला शेतकरी शेती करतो, आमचा शेतकरी गोट्या खेळतो, असा त्याचा अर्थ होतो. 1000 रुपये टनामागं फरक. तेच दादा ही दोन मुळी टाकून गेलेत, मग त्यांनी कसं काय आम्हाला असा न्याय दिला? म्हणजे कुठंतरी आपलं पण गणित चुकतंय, त्यांच्या गणिताचा आणि आपल्या गणिताचा आपण मेळ घातला पाहिजे की कुठं आपलं गणित चुकतंय. तर आता एक कर्ज कमी होण्यासाठीची काय उपाययोजना याच्यावर कुठंतरी यांनी कोणीतरी सांगितलं मास्टर प्लॅन तयार केला पाहिजे, काहीतरी त्याच्यावर तुम्ही उपाययोजना करा. आता यांनी मागे मध्ये सगळ्यांनी साखर संघाने मागणी केली होती, हे जे कर्ज झाले आपल्यावर, माझा ताळेबंद हा याच्यात चुका दुरुस्त करायचा प्रयत्न केला यांनी आता उभं राहून सावंतांनी, पण सगळं ताळेबंदच मला खोटा वाटतोय, माझं मत आहे बरं का, म्हणजे मी यांच्यावर नाही, त्याच्यामुळे ताळेबंदावर मला बोलायचंच नाही. त्याच्यावर जिंदगीची किंमत किती वाढवली, ते राखीव निधीचे उलटापालट केली, सगळं त्याचे बाकीचं जर गोष्ट पाहिले तर चुका दुरुस्त करणं हा दुय्यम भाग झाला. प्रथम भाग जो आहे तोच सगळा. काल मी सावंत साहेबांशी बोलताना म्हणलं याच्यावर चर्चा करण्यातच काही मजा नाही, हे सगळं फर्जी आहे, त्याच्यामुळे याच्यावर मी बोलत नाही. परंतु याच्यात जे तुम्ही ताळेबंदामध्ये ज्या गोष्टी टाकल्यात त्याच्यावर जर फार विचार करायला लागलो तरी आहे त्या ताळेबंदावर विचार केला तर एवढा जे 400 कोटीच्या पुढे जे कर्ज गेले याचा कुठंतरी 10 हप्त्यामध्ये परतफेडीचा प्रस्ताव नाबार्डने मान्य केला आहे. राज्यातल्या नाही देशातल्या सगळ्या साखर कारखान्यांनी जे हे कर्ज जिल्हा बँकांनी 10 हप्ते पाडून द्यावेत, म्हणजे आपल्या कारखान्याला परतफेडीची भूमिका जरा 10 वर्ष पुढे जाईल, अशा प्रकारचं केंद्र सरकारने अमित शहा साहेबांनी निर्णय केलेला आहे सहकार मंत्री म्हणून, नाबार्डने तो स्वीकारला आहे. परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेने अहमदनगरनी इतके ओव्हरलोड कर्ज देऊन टाकले नाबार्डचे नियम तोडून का त्याच्यामध्ये जर हे आता नगर जिल्ह्यातले कारखाने बसवायचं जर ठरवलं अमितजी भांगरे तर ही जिल्हा मध्यवर्ती बँक बंद पडून, अतिशय जबाबदारीने बोलतोय मी, चुकीचं बोलत असलं तर जिल्हा मध्यवर्ती बँकेने माझ्या मानहानीचा दावा दाखल करावा. यांना राज्य बँक 10 हप्ते पाडून द्यायला तयार झाली, परंतु जिल्हा मध्यवर्ती बँक करू शकत नाही, कारण प्रत्येक कारखान्याचा चेअरमन हा तिथं संचालक आहे, त्यांनी हे सगळे पैसे असे ओढून नेलेत आणि ते ओढून नेलेले पैसे हे लोकांच्या ठेवीचे पैसे आहेत, हे संचालकांचे पैसे नाही, हे नगर जिल्ह्यातल्या आम ठेवीदारांचे पैसे. पतसंस्था वगैरे यांना आम्ही रजिस्ट्रार म्हणून सांगतो, खातं उघडलं की जिल्हा मध्यवर्ती बँकेत उघडा आणि तिकडं पैसे ठेवायला लागतो. हे आम लोकांचे पैसे आहेत, हे आम लोकांचे पैसे अशा पद्धतीने वापरल्यामुळं नाबार्डनी ठरवलेलं धोरणसुद्धा आपल्याला अंमलात आणता येत नाही आणि याचे 10 हप्ते पाडता येत नाही. 10 हप्ते जर पाडायला गेलं तर जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत येईल, म्हणून ते पाडू शकत नाही.
सुदैव जर यांचं ठरलं, जर डिसेंबरमध्ये कर्जमाफी झाली परबतराव, तर एखाद्या वेळेला या लोकांचं कर्ज माफ होऊन सरकारने भरलं तर बँकेला कुठंतरी श्वास टाकायला जागा प्रबोधजी मिळू शकते, नाही तर मला नाही वाटत याचे 10 बी हप्ते पाडू शकतात. आता ही झाली एक रस्ता आपला बंद होतोय. मग राहिलेल्या आता ह्या कर्जाचे आपल्याला परतफेडीसाठी किंवा नवं कर्ज आता पुढच्या वर्षी कसं उपलब्ध, आता मी सांगितलं हे मागच्या वेळेला 85 कोटी होतं, या वेळेला 144 कोटी अधिक 20 कोटी अधिक हे 10-20 कोटी, अशा पद्धतीनं तुम्ही त्याचं तोंड मिळवणी करायचा प्रयत्न केलाय. तरी गायकर साहेबांनी आता भाषणात सांगितलं अजून आपल्याला 25-30 कोटी रुपयाचे हंगाम चालू करायला गरज आहे. म्हणजे मी जे मागच्या वेळेला सांगितलं होतं तुम्हाला 100 कोटी कुठून मिळणार, तर यांनी अशा पद्धतीची उपलब्धता केली. पण हे सगळं करताना आता हे कर्ज कुठं आपल्याला चुकणार नाही, याची परतफेड करावं लागणार. ठेवीदारांचे पैसे बँक ट्रेडिंग करते, पैशाचं ठेवी स्वीकारते आणि कर्ज देते, कर्ज वसूल करते आणि ठेवीदारांना परत करते. त्याच्यामुळे आपल्याला त्यांना तर पैसे परत करावं लागणार आहे. बरं, दुसरा मार्ग आपल्याकडे आहे का आपल्याला ऊस वाढवणे, हा एक मार्ग सांगितला त्यांनी. ऊस आणणे, आता ऊस आणल्यावर आपल्याकडे अशी स्थिती आहे, बाकीच्यांचा ऊस वाहतुकीचा खर्च 500 रुपयाच्या आसपास असतो बाकीच्या साखर कारखान्यांचा. आता ह्या ताळेबंदाप्रमाणे 1053 रुपये आहे ऊस वाहतुकीचा खर्च. आम्ही ज्या वेळेला जॉईंट डायरेक्टर साखर होतो, आम्ही साखर कमिशनरला सांगत होतो का 500 रुपये कॅप केलं पाहिजे. कॅप अशा अर्थाने केलं पाहिजे, रुंबुडीचा ऊस आणायचा आहे, इथला देवठाणचा ऊस आणायचा आहे, कोतुळचा ऊस आणायचा आहे, याला समजा 250-300 रुपये लागतील. समजा फार झालं तर जाचकवाडीचा आणायचा आहे किंवा इकडे विठाचा आणायचा आहे, लांबून तर लांबून आणलं तर 350 रुपये लागतील. परंतु बाहेरचा ऊस आपण आणतो मोठ्या प्रमाणात, त्याला वाहतूक 500-700 800 रुपये खर्च करतो आणि ते पैसे आपल्या डोक्यावर येऊन बसतात इथल्या सभासदाच्या. त्याच्यामुळं पहिला टप्पा आपला याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च होतो. बाहेरून ऊस आणला असलं सांगितलं जातं, परंतु त्या सांगण्यामध्ये आपले हे 500-700 रुपये आपल्या डोक्यावर येऊन बसतात. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तो बाहेरचा ऊस आहे, लोक म्हणतात कवळा काचा आणतात, 100% बरोबर आहे. आपल्या याला तोडणी प्रोग्राम लावला जातो, तो तोडून झाल्यावर पण तो ओव्हर मॅच्युअर होऊन गेला, परिपक्व होऊन गेल्यावर पण ते तोडणी होत नाही. आणि बाहेरचा तो टोळी तिकडं जसा टोळी मागेल आणि आपला बाहेरचा माणूस जसा तो काम करेल त्याची काही नोंद नसती, काही नसती, त्याप्रमाणे तो तोडून आणतो आणि तोच्यात साखर किती आहे हे काही माहीत नाही. याच्यामध्ये तुम्ही सांगितलंय की साखर उतारा 11.15 आहे. मला एक सांगा, 10चा साखर उतारा जर असला तर एक टनाला 1 क्विंटल साखर पडते, एक टनाला 1 क्विंटल साखर पडते. तुमचा 11.45 आहे, तर साखर गाळलेल्या टनापेक्षा साखर क्विंटल कमी कसं काय झाली?
याचा अर्थ तुम्ही खोटी आकडेवारी रिकव्हरीची दिलेली आहे. कमी व्हायलाच नाही पाहिजे. तुम्ही अगोदर 4-5 वर्षाची तुमची आकडेवारी पहा मागची. साखर उतारा 10च्या पुढे आहे तर तुमचा ऊस गाळल्या टनापेक्षा साखर क्विंटलमध्ये निर्माण झालेली जास्त आहे. एका क्विंटल मागे जर 15 किलो, एका टनामागे जर 1 क्विंटल आणि 15 किलो साखर तयार झाली तर ती एकदम कमी कशी होईल? याचा अर्थ रिकव्हरी खोटी दाखवलेली आहे तुम्ही आम्हाला. मागचे तुम्ही पहा, तुमच्याच ताळेबंदात आत्ता आकडेवारी मी यांचा वेळ घेत नाही, परंतु आपला उतारा खोटा दाखवला. मला सांगायचा मुद्दा आहे की बाहेरच्या ऊसाचा उतारा कमी असतो, त्याच्यामुळं तो आपल्याला दुहेरी फटका बसतो, त्याचे पैसे आपल्याला इथल्या सभासदांच्या डोक्यावर बसतात. त्याच्यानंतर गव्हाणीत ऊस टाकल्यानंतर तो ऊसाचं पोतं काढेपर्यंत हा जो खर्च आहे याला कन्व्हर्जन कॉस्ट म्हणतात. ही जी प्रक्रियेचा खर्च आहे हा प्रकाशराव नवलेंनी सांगितलं तसं आपल्या कारखान्याचा इतर कारखान्यांपेक्षा जास्त आहे. मग त्याचे कारणं अनेक असतील, ती खरेदीचं कारण असेल, मटेरियलचं व्यवस्था चालवण्याची व्यवस्था असेल, इंधन जाळण्याचं असेल, लेबरचं असेल, अनेक त्याच्यातले मधले मुद्दे आहेत. त्या बारकाव्यात जाऊन कन्व्हर्जन कॉस्ट आपली कमी केली पाहिजे, वाहतूक खर्च कमी केला पाहिजे, कवळाकाचा ऊस कमी आणला पाहिजे आणि तो गाळल्या तो जो पोतं निघतंय त्या पोत्याची किंमत इतर कारखान्यांपेक्षा आपली जास्त असली पाहिजे. त्याचा जर जेव्हा जास्त भाव मिळेल म्हणजे ऊस प्रक्रिया खर्च कमी झाला पाहिजे, उत्पादित झालेला माल जास्त दरात विकला पाहिजे, त्याच्यावर मळी तयार होते. मळी तयार झाली तर तिचं तुम्ही इथेनॉल रेक्टिफाईड स्पिरिट तयार करताय. मागच्या वर्षी तुम्ही ती विकूनच टाकली होती, कारखान्यात बंद करून टाकला होता, आसवनी बंद होती आपली. आता तुम्ही चालवली, चालवायला ती दुसऱ्याला दिली, जॉब वर्कर दिली असली तरी सभासदांना कळलं पाहिजे ना तुम्ही धोरणात्मक निर्णय घेताय. संचालक मंडळाला अनेक वेळा मी म्हणतो की NCDCचं कर्ज काढलं, इतर लोकांकडून कर्ज काढायला सुद्धा तुम्ही आमच्या समोर यायला पाहिजे, सभासदांसमोर मालकांना विचारलं पाहिजे का आम्ही धोरण बदलतोय. धोरण बदलण्यासाठीच वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. धोरण बदलायचंय, तुम्हाला चालवायचं आहे, जॉब वर्कवर जरी द्यायचं असेल तरी तुम्ही सभासदांच्या समोर यायला पाहिजे होतं, ते तुम्ही आले नाही. म्हणजे तुम्ही गायकर साहेब पूर्वी सांगत होते की याच्यातून आपल्याला 10-20 कोटी रुपये आसवणीतून मिळतील आणि ते आपल्याला ऊसामध्ये टाकता येतील पैशामध्ये, तर आपल्याला भाव वाढून मिळेल, असं तुमचे भाषण आम्ही पण ऐकलेत. पण आता ते 10-20 कोटी मिळतात का नाही? मिळत असले तर मग कुठं जिरतात बा, नाही का? यांनी तर सांगितलं 5,000 4900 5,000 पर्यंत एकूण उत्पादित होतोय माल प्रक्रिया करून, मोलॅसेस असेल, भुस्सा असेल, साखर असेल, परटाना मागं जर 4900 रुपये मिळत आहेत तर आमच्या हातात जर 2700 रुपये येत आहेत तर कुठंतरी आपलं हे गणित चुकतंय आणि ते चुकलेलं गणित आपल्याला दुरुस्त करणं गरजेचं आहे. निव्वळ भाषणं करून काही होणार नाही. परंतु आम्ही सांगतो दरवेळेला प्रोसिडिंग लिहिताना वाचतो, त्याच्यामध्ये ते सगळं गाळून आमचे 2-4 वाक्य टाकलेले असतात. मागच्या वेळेला आम्ही बऱ्यापैकी सांगितलं होतं, त्याच्यातलं काहीच आलं नाही, त्याच्यावर मला वाद पण घालायचा नाही. तुमच्या हातात प्रोसिडिंग लिहायचा अधिकार आहे, तुम्हाला आमचं काय गाळून टाकायचं ते गाळून टाका, फक्त माझी विनंती आहे गाळता गाळता कारखाना गाळू नका.
मग आता तुम्ही तेच गाळून टाकलं तर आता सूचना मी एवढीच करतो जाता जाता, बाकीच्या वक्त्यांना बोलायचं आहे. हा कर्ज, या कर्जाची परतफेड कशा पद्धतीने केली पाहिजे याच्यावर उहापोह झाला पाहिजे, याच्यावर काही तज्ज्ञ लोक बसले पाहिजे, याच्यावर संचालक मंडळाचं मत काय, याच्यावर भूमिका आली पाहिजे, हे एक मुद्दा आला पाहिजे पुढं. आणि हा जो खर्च आहे प्रक्रिया खर्च, तोडणी वाहतुकीचा खर्च असेल, प्रक्रियेचा खर्च असेल, कन्व्हर्जन कॉस्ट असेल, ही सुद्धा कमी झाली पाहिजे. ती कमी होण्यासाठी काय उपाययोजना आहे? काय काय उपाययोजना तुम्ही करायचा प्रयत्न करताय पण का करीत नाही ते कळत नाही मला. मध्ये मध्ये मला कळलं इथं कन्व्हर्जन कॉस्ट कमी करणारा पूर्वी एक आपल्याकडे इंजिनियर होता दिलीप नायकवाडी. त्या दिलीप नायकवाडींना यांनी मध्ये यांचं कानवडे कोण नावाचा इंजिनियर रिटायर्ड झाला, मला माहीत नाही, ऐकू नाही फक्त. तो रिटायर्ड झाला तर दिलीप नायकवाडींना यांनी बोलवलं, त्यांना काम करायला. कैलासराव बरोबर आहे ना शेळके, तुम्ही 7-8 संचालक बोलले त्यांच्याशी, पगार त्यांनी सांगितलं मला बाहेर जास्त आहे तुम्ही द्या, हे म्हटले पगाराचं शेवटी त्यांनी सांगितलं तुमच्यावर सोडा. दिलीप नायकवाडेंनी इथं पूर्वी काम केलेलं आहे, पर्वतराव नायकवाडेंचे धाकटे बंधूच आहेत ते, पण त्यांनी पूर्वी काम केलेलं आहे इथं. मग त्यांनी सांगितलं बाबा मी, यांनी बोलून घेतलं, अगस्ती नागरी पतसंस्थेत बोलवलं, काही इथं बोलवलं, चर्चा झाली, असं ऐकीव माहिती सांगतो मी, मला जी कळली ती. आणि त्यांनी सांगितलं तुम्ही काम बघा. मग ते आले सकाळी, राऊंड घेतला 4-5 दिवसांनी राऊंड घेतला आणि सगळ्या लोकांना बोलवलं. पण त्यांनी असं म्हणतात सांगितलं, काल मी स्पीकर लावून सावंत साहेबांच्या घरी त्यांच्याशी बोललो खरं खोटं जाणून घेण्यासाठी, तर त्यांनी सांगितलं मी 3 गोष्टी सांगितल्या. मी खोट्या बिलावर सही करणार नाही, मी मटेरियल न आणता बिल टाकायला त्याच्यावर सही करणार नाही, जी रिक्वायरमेंट आहे तेवढेच रिक्वायरमेंट वर गेली पाहिजे, डमी टेंडर मला चालणार नाही, मलाच विजय देशमुख 3 टेंडर टाकून एक फायनल करायचं हे चालणार नाही. ह्या सगळ्या 3-4 अटी त्यांनी सांगितल्यावर मिटिंग घेतली कर्मचाऱ्यांची त्यांनी इथं, आणि ह्या अटी सांगितल्या. ह्या अटी सांगितल्यावर त्यांना बोलावण्यात आलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही आता जाऊ शकता, तुम्ही हे. मग आता हे आपलं म्हणजे नेमकं खरोखर त्याची चूक असेल तर खुलासा करून टाका, त्याला जर चालवता येत नसेल, त्याला ज्ञान नसेल, तो हे म्हटला नसेल तर विषय सोडून द्या. म्हणजे मी काय त्या दिलीप नायकवडे म्हणतात त्याच्यावर मी रिलाय राहत नाही, 100% माझा विश्वास आहे असं पण नाही, परंतु ते जर असं सांगतात त्यांना थांबवलं आणि ते चेअरमन साहेब तुमच्या घरी पण आले, तिथं पण तुम्हाला येऊन भेटले ते, आणि तिथं पण सांगितलं त्यांनी तुम्हाला की बाबा मला असं असं, ते म्हणले, तुम्ही म्हणले संचालक मंडळाबरोबर चर्चा करून निर्णय घेतो, पण तो झिरो रिटायर्ड झालेला जुना डिप्लोमा होल्डर माणूस त्यालाच परत तुम्ही आणलं. मग आपल्याला कन्व्हर्जन कॉस्ट कमी करायची आहे का नक्की, का फक्त सभेत भाषणं करायची आहेत आपल्याला? बरोबर आहे का नाही? जे मी सभासदांना विचारतोय, कन्व्हर्जन कॉस्ट कमी करायची ही आपल्याला मधली, का फक्त चालला पाहिजे बुवा, चालला पाहिजे बुवा, कामधेनू जगली पाहिजे बुवा? ती जगवायची कशी, तिला कोणतं इंजेक्शन दिलं पाहिजे, कोणती गोळी दिली पाहिजे, कोणत्या हॉस्पिटलला ॲडमिट केली पाहिजे, याच्यावर काय विचार करणार आहे का नाही आपण? हा हा अरे शेतकऱ्यांना बाजार हे बरोबर चाललं तरच मिळेल ना, कुटुंबाला उत्पन्न मिळालं तरच कारभारी कपडे घेईल, माहेरी जायला बायकोला पैसे देईल. त्याच्यात काही राहिलंच नाही तर कुठून कर्ज काढून किती वेळ देईल? ती बापाची जमीन विकावं लागते आपल्याला शेवटी. तर ह्या ज्या बाबी आहेत ते प्रकर्षाने मी मुद्दा मांडतोय की संचालक मंडळाला विनंती करतो या सभेच्या निमित्तानं, बाकीच्या मी तपशिलात जात नाही, माझ्याकडं सगळा तपशील आहे, मी त्या तपशिलामध्ये जात नाही. फक्त तुम्हाला जाता जाता एक विनंती करतो, कर्ज तुम्ही जिथून मिळेल तिथून वाढवताय, म्हणजे तुमचं एखादं पुढचं वर्ष संपल्यानंतर दुसरा येणारा किंवा ह्या कारखाना शिल्लकच राहणार नाही, एवढं कर्ज कृपा करून तुम्ही वाढू नका. हा पुढच्या पिढ्यांसाठी जिवंत ठेवायची भाषा करताना ही प्रामाणिक करा अशी मला तुम्हाला विनंती करायची. हा पुढं खरोखर टिकला पाहिजे, खरोखर राहिला पाहिजे. याच्यासाठी बीजे देशमुखला इथं कोणती निवडणूक लढवायची नाही आणि इथं कोणतंही पद स्वीकारायचं नाही. प्रामाणिकपणे सभासद म्हणून सांगतो की तो पुढच्यांसाठी टिकला पाहिजे, एवढंच कर्ज काढा, अशाच पद्धतीनं काढा. एक दरवर्षी जो तोटा आता 38 कोटी तुम्ही म्हणले, तो 54 कोटीच्या आसपास आहे, तो झाकला इकडं तिकडं, त्याच्यामुळे तो कमी दिसतोय. तो 54 कोटी प्रतिवर्षी जर तोटाच होत राहिला, कधीतरी तोट्याची कारणं शोधून आपण त्याला सॉर्ट आउट केले पाहिजे. याला प्रशासन चालवलं म्हणतात ना. ते सातत्याने काय नाही, ते ग्रामपंचायतच्या सोसायटीच्या निवडणुकांसारखी चर्चा करून व्यवस्थापन चालत नाही. त्याच्यावर कुठंतरी मुद्द्यावर येऊन त्याला उत्तर काढलं पाहिजे, तर ते उत्तर काढावं. तो तोटा कमी करण्यासाठीची उपाययोजना करावी, तो वाहतूक खर्च कमी करावा. कवळा काचा ऊस आणताय तुम्ही, एकदा अजितदादांकडे मिटिंग झाली होती, त्या मिटिंगमध्ये आपल्याला एकत्र बसायला सांगितलं होतं. सावंत साहेब, मी, आमदार लहामटे साहेब, चेअरमन साहेब, तुम्ही, परबतराव त्यावेळेला डायरेक्टर नव्हते तरी मिटिंगला होते माझ्या माहितीनुसार. आम्ही तुम्हाला सूचना केली की गेटकॅन ऊसाला तुम्ही जास्त भाव देताय, त्याला वाहतूक खर्च जास्त करताय, तर त्या कारखान्याच्या हिशोबाने तुम्ही त्याला भाव द्या. तुम्ही तो 200-300 रुपये मागं 2 वर्ष कमी केलाय भाव, आमचं नाव नाही घेतलं, हरकत नाही, घेऊ नका तुम्ही नाव, पण कारखान्याची फायदा झाला पाहिजे एवढ्या पुरतीच भूमिका. मी सूचना केली होती की तो गेटक्यांचा भाव कमी करा, सभासद इतका भाव त्याला देऊ नका, तुम्ही 300-400 रुपये त्याला कमी दिला मागं, त्याच्यामुळं तुमची वर्षाला 17-18 कोटी रुपये बचत होत राहिली. अशा पद्धतीनं तोटे नील करण्यासाठी एकदा माळेगावला खरं म्हटले तसं अडाणी माणूस कोणतरी म्हटलं, माळेगाव कसं चालतोय पाहून या, त्याच्यातल्या उपाययोजना पहा, तिथं ऊस वाहतुकीचं काय तंत्र आहे ते पहा.
कन्व्हर्जन कॉस्ट कमी आहे का ते पहा, तोटे कमी करण्याची कारणं काय आहे ते पहा, कमी खर्चामध्ये संगमनेर कसा चालतो, 70 कोटीमध्ये कसा त्याचं पूर्व हंगामात भागतं, त्याचं 10 लाख क्रशिंग होतं ना आम्हाला 3-3.5 लाख रुपये क्रशिंग करायला एवढे 144 आणि 175 180 कोटी रुपये कशाला लागतात? आमचं नेमकं कुठं चाललंय हे एकदा आपण तपासून पाहिलं पाहिजे, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. सभासदांचा बोलायला उभा राहिलो तो प्रतिनिधी म्हणून याच्यावर काम करावं. याच्यावर जर काम केलं तर निश्चितपणानं सभासदांची जी भावना आहे तो कारखाना वाचण्याची त्या बाजूनं तो पारडं पडेल. नाही तर तुम्ही काय करताय, ऊस कार्यक्षेत्रात 1.5 लाख टन दाखवलाय, 7 लाख टन. कोणी पण साधा माणूस यांचं हे काढून घेतलं कागद बँकेला सादर केलेले, माहितीच्या अधिकारात मागितले किंवा सभासद म्हणून मागितले. हा पोलीस स्टेशनला गेलो ना, भांगरे साहेब तुम्ही संचालक आहात बँकेचे, बँकेला खोटी माहिती सादर केली आणि खोटी माहिती सादर करून बँकेची फसवणूक करून पैसे आणले, असा साधा गुन्हा होऊ शकतो. शेजारी कोकाटे साहेबांना 30,000चा उत्पन्नाच्या दाखल्यावरून 1 वर्षाची शिक्षा झालेली आहे खोटा दाखल्यावर. तर आपण इतकं सगळे सरासर खोटे पेपर तयार करतो, ते सभासदांसमोर ठेवतोय, आम्ही चालावं म्हणून ऐकून घेतोय, परंतु हे कुठंतरी थांबवा आणि हे सुस्थितीत आणा. ती सुस्थितीत आणण्यासाठी जर कुठं आमची मदत लागत असेल तर निश्चितपणाने आम्ही तुम्हाला ती देऊ. गायकर साहेब आजारी आहेत, त्यांना 5-6 महिन्यापासून त्यांची तब्येत एकदम हे होती. ऊसाचं पेमेंट मागायला सुद्धा परत आम्ही आलो नाही. गायकर साहेब तुम्हाला सांगतो, ऊसाचं पेमेंट मागायला सुद्धा आलो नाही किंवा कोणती मागणी केली नाही, कारण चेअरमन आजारी आहे, आम्ही पण माणसं आहोत. पण नायकवाडींनी सांगितलं बरोबर आहे ना, ते लोकांची भावना म्हणजे खरोखर आलो नाही आम्ही मागायला. त्याचं कारण का बाबा व्यवस्थापनातला प्रमुख माणूस आजारी आहे तर आपण पुन्हा पुन्हा त्या बाकीच्या लोकांना अडचणीत आणायचं नाही, ही आमची भूमिका होती. आम्हाला काही त्याच्यात राजकारण करायचं <clears throat> नव्हतं, म्हणून आम्ही थांबून राहिलो. तुम्ही 2700 दिले, शेजाऱ्यांनी 3200 दिले, कोळपेवाड्यांनी 3200 दिले, अजितदादांनी 3700 दिले, तरी आम्ही तुम्हाला म्हणायला आलो नाही. परंतु याच्यामध्ये तुमचं आजारपणातून तुम्हाला बरं व्हावं असे आम्ही सगळ्या सभासदांच्या वतीनं तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुम्ही बरे व्हा, परंतु ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठीचं तुमचं आयुष्य पुढचं कारणी लागावं अशी मनापासून अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्या सभासदांना विनंती करतो की आज जो तुम्ही हे दाखवला, आज जो तुमच्यामधला सभासदाचा हक्क दाखवला, तो हक्क जर कायम दाखवला तर हे निश्चित दुरुस्त झाल्याशिवाय राहणार नाही. बरं का, मागच्यांना सांगतो, तुम्ही जो आज हक्क दाखवला ना, मला असं बसल्या बसल्या वाटत होतं की 2-4 महिने जे आम्ही 2-4 वर्षे जे सावंत साहेबांना आम्ही ओरडत होतो त्याचं आज खऱ्या अर्थानं चीज झालं, आमचा सभासद जागा झाला, आता कारखाना वाचल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.